हिंदी भाषेचा विषय सध्या राज्यात गाजताना पाहायला मिळतोय. आपल्यासमोर आहेत गुणरत्न सदावर्ते. खरं तर गुणरत्न सदावर्ते यांनी पहिल्यापासूनच या हिंदी भाषेची जी सक्ती आहे त्याला मान्यता दिलेली आहे आणि Raj Thackeray यांच्या संदर्भात त्यांनी या संदर्भात शिवाजी पार्क दादर येथील पोलीस स्थानकात तक्रार देखील केलेली होती. आज देखील त्यांनी एक पत्र जे आहे ते शिक्षण मंत्र्यांना दिलेलं आहे. हिंदी सक्तीच्या समर्थनार्थ हे पत्र आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घेऊया. सर, कशा संदर्भातलं तुम्ही हे पत्र दिलेलं आहे? पत्रामध्ये नेमकं काय उल्लेख केलेला आहे?
एक लक्षात घ्या, हे सक्ती सक्ती हा जो शब्द आहे ना, हे एक फॉल्स नरेटिव्ह आहे आणि हे पसरवण्याची, हे कोण कोणासाठी हे पसरवत आहेत हे मात्र आता समजायला थोडा वेळ लागेल. कारण लक्षात घ्या की जे लोक विरोध करत होते, आज करत आहेत की त्रिभाषा नको, तीन भाषेची बालकांमध्ये अभ्यासक्रमामध्ये समायोजन नको, ते कोण कोण होते निर्णय ज्यावेळेस करण्याची वेळ आली होती, ते होते माजी मुख्यमंत्री उद्धव. हे उद्धवच्या काळामध्ये झालं. उद्धवनी कमेटी नेमली, उद्धवच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आलं आणि मला हे म्हणजे आमच्या गुराखी साहित्याच्या भाषेत म्हणायचं तर कुणाला म्हणजे म्हणजे अपमर्द करायचा नाही किंवा कुणाचा अपमान करायचा नाही, पण आमच्या ढोबळ भाषेत म्हणतात ते चोरांच्या उलट्या बोंबा, चोरांच्या उलट्या बोंबा. मला असं वाटतं की one should be very clear and clean in the politics. कारण क्लीन आणि क्लिअर जे राजकारणी असतात ना, ते प्रदीर्घ काळ टिकत असतात, जनमानसात त्यांची वेगळी प्रतिमा असते. आता डबल ढोल डबल ढोल डबल ढोल किती चालणार आहे? मला उद्धव आणि Raj Thackeray हे एकत्र येऊन मोर्चा काढणार हे मला समजतंय. आणि मोर्चा कुठून निघणार तर म्हणजे एकादशसुद्धा राज ठाकरेंना माहीत नसावं आणि अगोदर ते ती तारीख जाहीर करून टाकावी आणि कधी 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 गंगा मैयाचा अपमान करावा, कधी साधू संतांवर बोलावं आणि राजकारण करताना मात्र भगवं वस्त्र अंगावर घ्यावं, राजकारण करताना मात्र भगवं वस्त्र अंगावर घ्यावं. हा दिखावा नाही तर काय मला सांगा. आणि त्यामुळं मग भाषेवर जायचं. मग आता भाषा, तीन भाषांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारचा केंद्रीय कायदा आहे त्या कायद्यामध्ये तुम्हाला तिसरी जी भाषा आहे ना ती घेण्याची मुभा आहे, म्हणजे ऑप्शन आहे. तुम्ही अगोदर म्हणले हिंदीला सक्ती नका, हिंदीची सक्ती कुठं ठेवली? काढून टाकली हिंदीची सक्ती. मग म्हणजे जे शुद्धीपत्रक काढलं महाराष्ट्र शासनानं NEP 2020 कायदा लागू करताना, त्याच्यात सक्ती काढून टाकली. आता हे सक्तीच नाही हिंदीची. आणि काय नरेटिव्ह मराठी माध्यमांसमोर पसरवले चाललेत की नाही नाही ही मराठीवर गदा आली, आता मराठी बुडणार, आता मराठी भाषेचं काय होणार, आणि मग हिंदीची सक्ती करून मराठीची गळचेपी. अरे काय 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 काय, हां, किती खोटारडेपणा. काल तर पत्रकार परिषदेमध्ये मी ऐकलं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये म्हणे त्रैभाषिक सूत्रच नाही. मी काल काही माध्यमांच्या तुमच्या चॅनलवर नाव घेऊ नये, परंतु मी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 4.11 सेक्शन ते 4.14 हे मी स्पष्टपणे वाचून दाखवलं. त्याच्यातले क्लॉज त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे आणि तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. मग हे खोटं नरेटिव्ह का? म्हणजे मराठी भाषेच्या ऑप्शनल काही दिलं आहे का? तर नाही. मराठी कंपल्सरीच आहे हे का सांगितलं जात नाही? मराठी ही कंपल्सरीच आहे हे का सांगितलं जात नाही? का खोटं नरेटिव्ह? का मराठी माणसाच्या डोक्यामध्ये खोट्या गोष्टी पेरल्या जाण्याचा प्रयत्न आहे? केवळ गल्लीच्या निवडणुकीच्या राजकारणासाठी, केवळ गल्लीच्या निवडणुकीच्या राजकारणासाठी. तुम्हाला मला सांगायचं आहे की मराठीवर कोणतीही गदा नाही. उलट राजभाषा म्हणून भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्याच काळात झालं. शिक्षणाच्या बाबतीत <coughs> गांभीर्य कोणाच्या काळात आलं? कधी कालच काळा दिवस होऊन गेला इंदिराजींच्या काळामधला की एमर्जन्सीच्या बाबतीत ती जजमेंट आम्ही वारंवार वाचतो एमर्जन्सीची. <coughs> कधी इंदिराजींना परीक्षा पे चर्चा कधी करता आली? कधी राजीव गांधीने परीक्षा पे चर्चा केली? कधी मनमोहन सिंगनं कधी केली? कधी काय ते नाव ते होऊन गेले काँग्रेसचे तेलंगणातले मंत्री पंतप्रधान, त्यांनी कधी केली? कधीच नाही केली. म्हणजे विद्यार्थ्यांच्या हिताची काळजी घेणारं सरकार जेव्हा येतात तेव्हा वैश्विकदृष्ट्या विद्यार्थी कसे आपले उभे राहतील. कारण हिंदी का लोक घेत आहेत त्याला एक कारण आहे, लक्षात घ्या. आता जगामध्ये तिसरी भाषा कोणती आहे मला सांगा. मुंबईतला असो की <coughs> गडचिरोलीतला मुलगा असो, तो जर गल्फमध्ये गेला, तो जर कॅनडामध्ये गेला, तो जर USमध्ये गेला, तर तो इंग्रजीच्या नंतर कोणती भाषा बोलली जाते? तर ती हिंदी बोलली जाते. आता वैश्विक दुसरी हिंदी भाषा झाली आहे. आपली राष्ट्रभाषा लोकांनी म्हणून स्वीकारलेली आहे. काही लोक बघा, मला असं वाटतं की भाषेच्या ज्ञानार्जनाला कधी कुणी विरोध करू नये. माझं साधं म्हणणं आहे की Raj Thackeray, Uddhav Thackeray, संजय राऊत आणि काँग्रेसी यांनी जर खरोखर या सगळ्यांमध्ये म्हणजे ज्ञानाच्या आधारावर आणि विद्यार्थ्यांच्या म्हणजे ज्या त्यांना उपयोग आणि त्यांच्या हिताच्या विरुद्ध अशा दोन गोष्टींवर आधारित जर खरोखर जर चर्चा करायची असेल तर सायंटिफिकदृष्ट्या डेटा समोर घेऊन बसावा. माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब आरोग्यमंत्री असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये वैद्यकीय महाविद्यालय झालेले आहेत. त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सायकेट्रिक डिपार्टमेंट आहेत. त्याला तिथे प्रत्येक ठिकाणी सायकेट्रिक आहेत, चाइल्ड सायकोलॉजिस्ट आहेत. एका कोणत्याही ठिकाणी म्हणजे त्यांनी चॉईस करावं महाराष्ट्रातल्या कोणत्याही मेडिकल कॉलेजच्या डिपार्टमेंटला आणि यांनी टेबलवर आणून बसवावं, राजकारण्यांना नको, सायकोलॉजिस्टला. आणि विचारूत आपण की कोणत्या म्हणजे तीन भाषा शिकल्यामुळे मुलांच्या बुद्धिमत्तेवर काही परिणाम होतो का? आणि जर ते म्हणजे एका जणांनी जरी म्हणलं 100% मधल्या तरीसुद्धा आम्ही आमचा आग्रह सोडू. परंतु सरस्वती आई आहे शिक्षण, पुस्तक कोणतंही तिच्यात सरस्वतीच असते, तिच्यात जे आहे आई सावित्रीच असते. त्याला जाळायला होता, पुस्तकं जाळली जातात सर्वांक सर्वांसमोर. मला म्हणायचं नाही कोणाला किती लाज ठेवायची आहे, परंतु लक्षात ठेवायचं की पुस्तक जाळणं याच्यापेक्षा अतिभयंकर कोणतंच दुष्कृत्य असू शकत नाही.
सर, आपण जर बघितलं तर या संदर्भात तुम्ही ह्या आधी देखील शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला राज ठाकरेंच्या संदर्भात तक्रार देखील केलेली होती आणि त्यानंतर देखील तुम्हाला काही धमक्यांचे देखील फोन आलेले होते या संदर्भात. कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे? ह्याच्या पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे? कोर्टात जाणार आहात?
बघा, लक्षात घ्या की मुंबई उच्च न्यायालयाचे काही मोर्चांच्या बाबतीतले जे आहेत मार्गदर्शक सूचना आहेत, त्या आधारे मुंबई पोलीस कायम मुंबई म्हणजे पोलीस मॅन्युअल आणि जो क्रिमिनल लॉ आहे त्याच्यावर काम करत असते. तुम्हाला सांगतो, ह्यापूर्वीसुद्धा जरंग्या नावाच्या माणसांनी मोर्चा मुंबईत आणून मुंबई डिस्टर्ब करण्याची भाषा केली होती. त्यावेळेस आम्ही तक्रार केली, कोर्टात गेलो, कोर्टाने काही डायरेक्शन्स दिले. त्यानंतर जरंगेला आझाद मैदान पोलिसांनी नोटीस बजावली, तो मुंबईच्या आत येऊ शकला नव्हता. हे आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं.
आता मला सांगा, तोच कायदा राज ठाकरेला लागू आहे की नाही? कारण Raj Thackeray काय लाडोबा आहेत का? लाडोबा आहेत का Raj Thackeray? की जर सगळ्यांना आझाद मैदानामधून, कायदा सगळ्यांना सेम आहे ना, आझाद मैदानच, तर मग Raj Thackeray कशाला आग्रह करतात? त्यांची भूमिका असेल त्यांनी तिथे जाऊन मांडावी ना, कुणी नाही सांगितलं. त्यांची अयोग्य भूमिकासुद्धा त्यांनी मांडावी, अयोग्य भूमिकासुद्धा त्यांनी मांडावी, कारण लोकशाहीमध्ये अयोग्य बाबीचं समर्थन करणारे सुद्धा लोक असतात. पण तुम्हाला सांगतो, म्हणजे ज्या याच्यावरून आपल्या चौपाटीवरून मोर्चा निघूच शकत नाही गिरगाव चौपाटीवरून, कारण ते प्रतिबंधित क्षेत्र आहे मोर्चा काढण्यासाठीचं. त्यामुळं आम्ही कायदेशीरदृष्ट्या तक्रार दिलेली आहे, सन्माननीय मंत्री दादा भुसे यांना दिलेली आहे आणि त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना पाठवलेली आहे, पोलीस महासंचालकांना पाठवलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून आज एक सांगतो, आज पहिल्यांदाच सांगत आहे की काल माझी सन्माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा झालेली आहे. आज मी पहिल्यांदा ही गोष्ट सांगत आहे आपणाला, कारण वेदनादायी होतं आहे की लेख तुम्हाला म्हणजे सांगतो की आता राज ठाकरेंचा जो मुद्दा आहे तो मुद्दा राहिलेला नाही आहे. त्याचं कारण मी NDTVच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ऑलरेडी 16 जून 2025ला शाळा सुरू झालेल्या आहेत. पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांना मिळालेली आहेत, फळ्यावर गुरुजन शिक्षक शिकवत आहेत, हिंदी भी पढ़ रहे भाई, शुरू हो गए क्लासेस. अभी 16 तारीख से छात्र छात्राएं आज जो है हम 26 तारीख 27 तारीख में आ गए, छात्र पढ़ रहे हैं. Raj Thackeray तुम भी आंखों से देखो. अरे भाई, Sharad Pawar कहते हैं, राष्ट्रवादी कांग्रेस के आला नेता, उनकी उम्र थोड़ी ज्यादा है, पर वो क्या कहते हैं कि बोले कि जो है जो पेरेंट्स ने डिसीजन लेना चाहिए. Sharad Pawar जी को मैं कहना चाहता हूं कि पेरेंट्स ने डिसीजन ले लिया है Raj Thackeray, और सबसे अधिक तौर पे जो छात्र छात्राएं हैं वो जो है हिंदी पढ़ रहे हैं, क्योंकि विश्व के अंदर अंग्रेजी के बाद हिंदी जो है दूसरी भाषा बनी है. अरे भैया, जब दूसरी भाषा है और भारतीय भाषा है हिंदी, विश्व में उसकी जो है चर्चा है, विश्व में उसको मान्यता मिल रही है, तो तनिक आपको तकलीफ क्या है? आप बताइए Raj Thackeray, क्या अरबी पढ़े बच्चे, क्या उर्दू पढ़े बच्चे? अरे ऐसा नहीं होता भैया. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की आता शाळा सुरू झाल्यात, फळ्यावर गुरुजी हिंदी शिकवत आहेत, आता तो मुद्दाच राहिलेला नाही आहे. आणि विद्यार्थ्यांना आता ह्या अशा परिस्थितीत थांबवणं हे तुम्हाला सांगतो एक ब्लंट मिस्टेक होईल, एक ब्लॉट होईल, एक डाग होईल शिक्षणशास्त्रावर. त्यामुळं मला असं वाटतंय की कोणीसुद्धा ही चूक करू नये. आणि त्यातले त्यात सन्माननीय मंत्री दादा भुसे साहेबांच्या बाबतीत मला सांगायचं आहे अत्यंत साधा माणूस आहेत, अत्यंत सर्वसामान्यांना भेटणारी व्यक्ती आहेत. आणि मला असं वाटतंय नालंदा तक्षशिला हे विद्यापीठं आज एवढ्या वर्षांच्या नंतरसुद्धा चर्चेत असतात, तिथं शिकवलेली विद्या चर्चेत असते. त्याच प्रकारे दादा भुसेंच्या बाबतीत म्हणेल, दादा मंत्री होते, मंत्री झाले, मंत्री गेले, मंत्री होतीलही, परंतु दादा सावित्री आई आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगतो शिक्षणासाठी ज्याला आपण म्हणतो की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तुम्ही तिसरी भाषा शिकण्याचं जे औचित्य विद्यार्थ्यांना तुम्ही मिळवून दिलेलं आहात, तुम्हीसुद्धा नालंदा तक्षशिलासारखेच हे पुढच्या काळामध्ये 100, 200, 300 वर्ष कोणते मंत्री होते, कोणाच्या काळात 3 भाषा शिकण्याची संधी उपलब्ध झाली, असे तुम्ही अजर अमर मंत्री राहाल, तुम्हाला सांगतो. त्यामुळे मला असं वाटतंय की आता Raj ठाकरेचा मुद्दा हा मुद्दा राहिलेला नाही, कारण Raj Thackeray प्रिन्सिपली पॉलिसीला चॅलेंजेस करत नाही.
पण सर, आपण जर बघितलं तर Raj Thackeray किंवा Uddhav Thackeray हे तर एकत्र आहेतच, मात्र साहित्यिक जे आहेत, मराठी भाषेतले साहित्यिक, जसं की तारा भवाळकर सारख्या ज्येष्ठ व्यक्ती असतील, त्यांनी देखील या भाषा शिकण्याला विरोध दर्शवलेला आहे. तर ह्या सगळ्या व्यक्तींकडे तुम्ही कसं बघताय?
अत्यंत वंदनीय आई समान तारा भवाळकरजी जे आहेत, त्यांना मला अत्यंत नम्रपणे सांगायचं आहे की आपण खूप म्हणजे शिक्षकी पेशातून थेट आपण महाविद्यालयीन विद्यापीठ स्तरापर्यंत आणि आपल्या साहित्याचं नावलौकिक जागतिक स्तरावर आहे, ह्याच्यात काही डिस्प्यूट नाही. परंतु आपण दुसरी वैज्ञानिक बाजूसुद्धा समजून घ्यावी. आपण खुल्या मनाचे आहात, आपल्या अनेक मतांशी मी सहमत आहे. त्यांच्या एका मतावर तर मी म्हणजे एक मोठं माझा रिसर्च चालू आहे, म्हणजे ह्याच्या बाबतीमध्ये मुलींच्या वंश परंपरा ही कशातून दिसून येते, म्हणजे असमानतेसाठी तर ती आडनावांवरून दिसून येते. त्याच्यावर म्हणजे माझं स्वतंत्र संशोधन चालू आहे, रिसर्च करत आहोत, ग्रुप रिसर्च करत आहोत. त्यांच्या बाबतीत खूप खूप वंदनीय आहेत त्या, खूप खूप वंदनीय आहेत त्या. पण ताराई, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही आम्हाला वेळ द्या आणि तुम्ही चॉईस करा मेडिकल कॉलेज. मी त्या टीमला, मेडिकल टीमला बोलवून घेतो आणि आपण ना सायकोलॉजिकली काही इफेक्ट होतो का बुद्धिमत्तेवर. आपण जर बुद्धियांक आपला म्हणजे जे मिळवू शकते बुद्धी, जे ग्रास्प करू शकते बुद्धी, ह्याच्यापासून विद्यार्थ्यांना दूर ठेवू नये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि बाकी साहित्यिकांच्या बाबतीत मला म्हणायचं नाही, मला त्यांच्या बाबतीत माहिती नाही, म्हणजे जे कोणी माहिती असेल त्यांच्या बाबतीत मी जाणून घेईल, परंतु तुम्ही कोणाच्या बाबतीत बाकींच्या बाबतीत मला त्याची कल्पना नाही. परंतु लक्षात ठेवा की मला असं वाटतं कलावंतांनी अगोदर खोट्या नरेटिव्हवर भाष्य करू नये.
त्यांनी अगोदर जाणून घेतलं पाहिजे. शासनाच्या निर्णयामध्ये सक्ती कुठे कुठंच नाही आहे. ज्याला संस्कृत घ्यायची त्याला संस्कृतची मुभा आहे, ज्याला पाली घ्यायची त्याला पालीची मुभा आहे, ज्याला पंजाबी घ्यायची त्याला पंजाबीची मुभा आहे. भारतीय सगळ्या भाषांमधली मुभा आहेच की, परंतु खोट्या नरेटिव्हवर कलाकारांनी स्वतःची कला दाखवायचा भानगडीत पडू नये. का तो फ्लॉप शो होतो, तो फ्लॉप शो होतो, वो फिल्म चलती नाही भाई, वो फिल्म चलती नाही, लक्षात ठेवा. माधुरी ॲक्च्युअल रोल करते. माधुरी दीक्षितजींच्या बाबतीत जर आपण बघितलं तर जगविख्यात आहे. कोणत्या भाषेत बोलते माधुरी? हिंदी भाषेतले तिचे सगळ्यात जास्त मूवी आहेत. नाना पाटेकर कोणत्याच अँगलनी वाटत नाही की फक्त बॉलिवूड पुरता मर्यादित आहेत, हॉलिवूडमध्ये सुद्धा शोभतील अशा प्रकारची कला, असे कलाकारांच्या बाबतीत.
सर मी इथे थांबवते आणि तुम्हाला तोच प्रश्न विचारते की काल Uddhav Thackeray ंनी देखील तेच सांगितलं, Raj ठाकरेंनी देखील त्यांच्या चर्चेत तेच सांगितलं की आपण हिंदीच्या जे चित्रपट आहेत त्यांना देखील महाराष्ट्राने आपलंसं केलेलं आहे, हिंदी बोलायला देखील लोक शिकतात, असं असताना भाषेची सक्ती का, हाच त्यांचा प्रश्न आहे, हाच मुळातला मुद्दा आहे. या मुद्द्याला तुम्ही कसं बघता? कारण याआधी हिंदी नसताना देखील आपण हिंदी बोलतो आणि हिंदीचं जे पिक्चर्स आहेत किंवा जे चित्रपट आहेत ते आपण बघतो आवडीने, त्यांना आपण जोपासलंय, या संदर्भात कसं बघता?
ज्ञान हे पैगे बरवा, अरे ज्ञानच ईश्वर आहे. आणि हे म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ला किती माहिती आहे मेडिकल सायन्सची मला माहिती नाही, पण मी त्यातले त्यात डेंटल ग्रॅज्युएट आहे. त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही जे शिकलो ॲनाटॉमी, म्हणजे वंदनीय पानसे मॅडमकडून शिकलो, डॉक्टर पानसे जे आम्हाला ॲनाटॉमीला होत्या, त्यानंतर डॉक्टर खारकर मॅडम होत्या, त्या आम्हाला ॲनाटॉमीला होत्या. तुम्हाला सांगतो त्यांच्याकडून जे आम्ही शिकलो त्या दृष्टीनं आणि त्यानंतर आम्ही जे वैद्यकीय ज्ञान घेतलेलं आहे त्या दृष्टीनं आणि एकूण सायकॉलॉजिस्टच्या दृष्टीनं जर आणि research paper, settled research paper जे पब्लिश झाले त्या दृष्टीनं उद्धव आणि राजनं विचार केला पाहिजे. हायपोथेटिकल बोलू नये. मुलाची जी IQ क्षमता आहे, जी ब्रेनची क्षमता आहे ना, ती एखाद्या 1 TB सुद्धा ती कॅप्चर करू शकणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त कॅप्चर मुलांची बुद्ध्यांक हे करू शकते. त्यामुळे मला असं वाटतं की आपण डोळस झालं पाहिजे, राजनं डोळस झालं पाहिजे, उद्धवनं डोळस झालं पाहिजे.
सर, पुढची भूमिका तुमची काय असणार आहे? कोर्टात जाणार आहात का? कारण आज पत्र तर गेलेलं आहे, तुम्ही उच्च न्यायालयात ह्या संदर्भात अपील करणार आहात का? सुमोटो काय करणार आहात नेमकं, पुढे काय करणार?
बघा, आता यांनी भाष्य केलेलं आहे दोघांनी सुद्धा, आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. यांची पत्र तर जाऊ देत मोर्चाची, कारण काय बऱ्याच वेळेस यांच्या वल्गनासुद्धा असतात. सत्य तर येऊ दे, एखादं पत्र तर येऊ दे. पत्र आलं की लगेच आपण we will take a stand.
की विद्यार्थ्यांच्या हितात, पालकांच्या हितात, महाराष्ट्राच्या सतत होणाऱ्या अपमानाच्या विरुद्ध, कारण पुस्तक विक्रेत्यांचा अपमान आहे, पुस्तकं दहन आहे, सरस्वती आईचं अपमान आहे, त्याचबरोबर शाळांमध्ये गुरुवर्यांच्या समोर जाऊन तुमची बसायची ताकद आहे का? बसताना विचारायचं असतंय, गुरुजी बसू का म्हणून. हे कल्चर आहे, हे कल्चर नाही जाऊन वर्तमानपत्राचे प्रतिनिधी वर्तमानपत्राच्या प्रतिनिधीचे दांडके समोर ठेवून बोलायला शिक्षकांना करणं, it is not a culture. आणि मला असं वाटतंय हे अनकल्चर्ड जे चाललेलं आहे की भाषेच्या नावावर बोलू देता बोलू देता टॅक्सीवाल्या भैयांना कोणी मारले, किंवा मॉलमधल्या भगिनींना कोणी मारले, बँकमध्ये जाऊन कोणी गोंधळ घातलाय, एवढं खोटारडं तर बोलू नका म्हणा, जे दिसतंय ते. आणि अपमान करण्याची एक मर्यादा असते. सन्माननीय दादा भुसेंना काल काय बोलले, पाचवा वर्ग पाचवा वर्ग, स्वतःची मार्कशीटसुद्धा दाखवून द्यावी ना, किती मार्क पडलेले दहावीला बारावीला. हां, असं कोणाचा अपमान करू नये. लोकशाहीमध्ये लोकशाही प्रमाण आहे. तुम्हाला दिल्लीमध्ये स्वीकारलं नाही, तुम्हाला महाराष्ट्रात लोकांनी स्वीकारलं नाही, आणि तुमचं असंच जर कल्चर राहिलं तर मला असं वाटतं की तुम्हाला गल्लीतसुद्धा कोणी स्वीकारणार नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या शासनानं शाळांच्या बाबतीमध्ये अतिसंवेदनशील झालं पाहिजे. अशा प्रकारे कोणतेही कोणी येऊन शाळेत गुरुजनांना त्रास देणार नाही, शैक्षणिक वातावरण गढूळ होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. अन्यथा भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 21A बहुत ही ताकतवर है भाई. छात्रों के पढ़ाई के बारे में कोई कॉम्प्रोमाइज नहीं. आणि त्यामुळं जो कानून मोदी जी ने बनाया है वो कानून को कन्याकुमारी से लेके कश्मीर तक छात्र 3 भाषाएं पढ़ेंगे, पढ़ रहे हैं और आने वाले समय में दुनिया में नाम हिंदुस्तान का रोशन करेंगे.
सर, एक शेवटचा प्रश्न की शिक्षक जे आहेत ते देखील कमी आहेत सध्या, त्यामुळे पीटीचे तास या हिंदी भाषेच्या शिक्षणापायी पीटी आणि कार्यानुभवसारखे जे महत्त्वाचे तास असतात कलांचे ते देखील कमी करण्यात आलेत आणि ते जे सगळे तासांचं वेळापत्रक आहे ते हिंदी भाषेकडे वळवलंय, याकडे तुम्ही कसं बघता? याला देखील काहींचा विरोध आहे.
लक्षात घ्या, हे तांत्रिक गोष्टी आहेत. This can be sort out, this can be workout. हे अभ्यासक्रमाच्या तासिकांच्या संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे त्या त्या समित्या आहेत, त्या समित्या योग्य ते पाऊल उचलतील, परंतु हे नकोच, म्हणजे हे अति होते, अति होते, अति होते.
म्हणजे सर एकंदरीतच डंके की चोट पर तुम्ही हे होऊ देणार नाही असं?
अरे जो बोलते हैं हम डंके की चोट पे ही बोलते हैं, और जो करते हैं भारत के संविधान के दृष्टि से करते हैं, प्रभु श्री राम के विचारों से करते हैं, और पंडित नथुराम जी गोडसे के हम सोच वाले हैं, तो छात्रों को पढ़ाएंगे, छात्र पढ़ेंगे, और महाराष्ट्र की सरकार, मोदी जी की सरकार पढ़ा रही है, किसी के जेब से नहीं जा रहा है और दुनिया में नाम छात्र हिंदुस्तान का रोशन करेंगे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की एकंदरीतच हिंदी समर्थनार्थ गुणरत्न सदावर्ते यांनी भूमिका घेतलेली आहे. नेमकं आता आंदोलन होतंय का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्यांनी पत्र देखील दिलेलं आहे की हे आंदोलन जे आहे ते फक्त आझाद मैदानावरच होऊ शकतं, अशा पद्धतीचं पत्र देखील त्यांच्याकडनं गेलंय. त्यामुळे पोलीस आणि बाकी यंत्रणा नेमकी काय भूमिका घेते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अरविंद मोरेंसह मी भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.